भाजपाचे खासदार अशोक चव्हाण यांनी नांदेड इथं मतदान केलं. छत्रपती संभाजीनगरमधल्या सिल्लोड इथले महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार यांनीही सहकुटुंब मतदान केलंय. परळीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय मुंडे यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. तर नांदगाव इथले अपक्ष उमेदवार समीर भुजबळ तसंच येवला इथले उमेदवार छगन भुजबळ यांनीही मतदानाचा हक्क बजावला आहे. भाजपाचे जालन्यातले उमेदवार रावसाहेब दानवे यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. अहिल्यानगर इथं महाविकास आघाडीचे बाळासाहेब थोरात यांनी मतदानाचा हक्क बजावला. तर लोणी इथं भाजपाचे उमेदवार राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुजय विखे पाटील यांच्यासह मतदान केलं. खासदार प्रणिती शिंदे आणि माजी मंत्री सुशील कुमार शिंदे यांनीही सोलापूर इथं मतदानाचा हक्क बजावला. खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा इथं मतदानाचा हक्क बजावला. नंदुरबार विधानसभा क्षेत्रात आदिवासी बांधवांना मतदानासाठी आवाहन करण्यात आलं असून त्यांनी तिथे मोठ्या रांगा लावल्या आहेत.